तुम्हाला पहिल्यापासूनच हा बैलांचा नाद का कसं काय?
पूर्वीपासूनच नाद आहे आमच्या, अगदी आजोबा पंजोबापासूनच.
होय, म्हणजे आधी एकच बैल असायचा का जास्त?
तीन तीन बैल असायची माझ्याकडे.
तीन बैल, दोन बडाव आणि एक अंडील.
दोन बडाव एक अंडील कायम. आता ट्रॅक्टर वगैरे यंत्रणा सगळी निघाल्यामुळे आपलं एक शोकानं ठेवलाय.
हा हा, त्यात तुम्हाला करू लागायला पण आता कोण नाही.
करू लागाय आता कोण नाही, एकटाच पोरं सगळे आर्मीत इथं.
हा, वय वाढलं की माणसाला कसं एवढं काळीज पण चालत नाही, नाही का?
हो हो, आता वय माझं 54 चालू आहे.
होय, नाहीतरी चांगल्या रीतीचा बैल सांभाळलेला आहे. आणि बैल सांभाळताना काय अडचण वगैरे?
काही अडचण नाही, सगळ्या बाजून आपलं सक्षम काम आहे, काही अडचणच नाही.
बर बर. नाही आता आज
आणि सगळे एवढंच नाही, माझ्याकडे देशीच वाण आहेत सगळं.
हो, ती आता गाय एक बघितली.
देशी गाय कपिलामधली, हा खिलारमधला खोंड आणि दुधासाठी म्हैस.
हा, ती पण साधीच आहे.
जर्शी आपण पाळलीच नाही आयुष्यात कधीच.
अच्छा,
कधीही जर्शा गाईचं दूध पिलं बी नाही आणि पाळली सुद्धा नाही, दावणीला कधी आमच्या नाही आणि भविष्यात घेणार बी नाही.
बर बर. एवढा मित्रांनो, तुम्ही गोवंश जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बरं, ह्याला असा एक वासरू सांभाळायचं म्हणजे एखादं लहान बाळ सांभाळल्यासारखंच आहे घरात.
हो, अगदी लहान मुलासारखं सांभाळायला लागतं.
बरं, आज दोन दात वासरू एवढं चांगल्या क्वालिटीचं आणि उच्च प्रतीचं तुम्ही सांभाळलंय म्हणल्यावर या मागं कष्ट पण तेवढं घेतच असाल.
पुष्कळ कष्ट आहे त्याला, रोजचं चालणं बिलणं चालावं लागतं, 2 किलोमीटर तरी आणायचा फिरवून.
असा तुम्हाला एकट्याला नाही ना काय करत?
काही करत नाही एकटा.
अरे मला यावं लागतं त्या, तुम्ही आता कडेला गेलता ना, पड्याला वावर आहे ना रे.
मित्रमंडळी वगैरे असले तर जोडीला त्याला धुवायचं वगैरे, पोरं
हा हा हा.
पड्याला वावर ते टोकापर्यंत नेऊन माघारी
सुट्टीला आले तर मग काहीच अडचण येत नाही,
बर.
आणतो.
मुलं बघतात सगळं.
आता आपल्या गावात म्हणजे बावधनमध्ये बघायला गेलं तर बैलांच्यामुळं बरेचसेच माणसं म्हणजे तरी पण खिल्लार हे आपल्या गावात बऱ्यापैकी चांगलं जोपासलंय
अहो, बैल आला की एक बघितलंच कोण नाही तर काय. त्याचं पोरगं इथं असलं पोर
हो, चांगल्या पद्धतीने
काय धरून म्हणजे पोरगं आल्यावर जमतं, पण त्यानं फोन केला तरी पोर आहे.
महाराष्ट्रात बावधनसारखी खिलार बैल कुठंच बघायला मिळणार नाही,
आता कर्नाटकात पण शक्यतो कमी होत आलेलीच आहे.
कमीच होत आले, कुठं तरी शोधून शोधून असे हुडकून आणायला लागतं.
बर बर. ते आपल्या इकडे कसं आहे, जरा वातावरण एवढं सूट होत नाही ना.
वातावरण सुटत नाही, त्यामुळे घरची पैदास तयार होत नाही त्या पद्धतीने.
हा, क्वालिटी चांगली पडना. असे काय होईल की आपल्या पण इकडे कधी नाही कधी तरी. आता एवढी चांगली खिल्लार जोपासली म्हणल्यावर.
नाही, पण नाही, क्लायमेटमध्ये बदल होऊ शकत नाही म्हणलं होणारच नाही.
बरं बरं, चालतंय. धन्यवाद, आपलं आभारी आहे तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल आणि असं एक जातीवंत गोवा सांभाळल्याबद्दल. चला.
धन्यवाद.
नको नको एका उपटेत.
बस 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 दुर्ग्या.
बस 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 बस. बाहेर बागात फार मोठी अडचण आहे.
हो हो हो. अतिशय ॲग्रेसिव्ह असा हा खोंड आहे, एक नामांकित वस्तू आहे.
हे बस झालं. काय घालू लाखाचं 12,000 वाया जायचे.
बेंदूर बेंदूरच करणार आहे तेव्हा.
हो, तर
ती दोरी काढा, इथं
थांबा की जरा.
नक्कीच मित्रांनो, तुम्हाला बेंद्रात हा बैलाचा नक्कीच चांगल्या रीतीचा पराक्रम बघायला येईल.
काढा दोरी.
नक्कीच तुम्ही जुलैमध्ये बावधन बेंदूर हा बघायला या. कसं आहे, आमच्या गावाला बगाडाचंच नव्हे तर बेंद्राचाही खूप मोठा नाद आहे. जेवढं बगाडात जेवढी बैल असतात तेवढीच बेंद्रात पण असतात. आणि काही वेळेस बेंद्रात वासरांचा धुमाकूळ हा नक्कीच बघायला भेटतो. आणि ह्या वर्षी हे वासरू नक्कीच काहीतरी पराक्रम करेल, कारण अतिशय बुजीर आणि ॲग्रेसिव्ह असं वासरू आहे.
मारे बिरत नाही ती भुसतं एवढं.
ओ हो हो ओ हो.
सोड सोड, राहू दे. राहू दे भाऊ.
नाही नाही, राहू दे. हा, डांबाय नको, डांबायचं नाही.
नाही नाही, डांबायला
हो, डांबायचं नाही, असं बाहेर भरायचं.
हे धरून पण देत नाही.
बाहेर करा, बाहेर.
तुला भीतोय त्या फड्याला भीतोय पहिले.
गप्प जरा. तुला दोरी सुद्धा काढून द्यायची नाही. हा?
गोंधळ जरा गोंधळ त्याला अंगावर हात फिरवाय तरी काय नाही त्याचं व्हिडिओ.
आणि अंगाला बी हात लावलं तरीच हे होतंय त्याचं.
रोज प्रश्न त्याला पुसतो दादा.
मित्रांनो, आज हे काका एकटे आहेत, त्यांच्यासोबत कुणीही नाही, तरी त्यांनी आज अशा चांगल्या रीतीचा असा एक वळू सांभाळलेला आहे. बावधनचा राजा. हळू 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 हळू.
ट्रॅक्टरीचा बाबा आमचं ट्रॅक्टरी
ओ हो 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 ओ हो हो.
लागत.
वाय जरा असा इकडं इकडं असा असा असा.
ते पळावलेलं असेल शरीर.